मराठा योद्धा मनोज JARANGE पाटील यांची लातूर येथे भव्य रॅली सुरू आहे. काय त्यांची मागणी होती, कशासाठी आज रॅली काढलेली आहे, काय त्यांची भूमिका त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आपली ही जी रॅली निघाली, कसा प्रतिसाद भेटत आहे आपल्याला इथे?
आता तो प्रतिसाद सरकारला दिसला पाहिजे, गोरगरिबांचा आक्रोश मराठ्यांचा दिसला पाहिजे. छगन भुजबळचा तेवढा त्यांना अं, बोगस आरक्षण खाणारा छगन भुजबळ दिसतो, पण अं, ज्या मराठ्यांना त्रास आहे, ज्या मराठ्यांच्या ओरिजिनल नोंदी सापडल्या, ज्या मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्या, त्या मात्र त्यांना दिसत नाही. उलट त्या रद्द करण्यासाठी म्हणजे इतके वाईट विचार या छगन भुजबळचे की मराठ्यांच्या नोंदी रद्द झाल्या पाहिजे यासाठी ओबीसीचे नेते जमा करतो. इतका जातीवादी माणूस या महाराष्ट्राला पहिला बघितलेला छगन भुजबळ साहेब.
दादा, सध्या शांततेमध्ये आंदोलन चालू आहे, येणारी काय भूमिका असणार आहे?
तेरा तारखेच्या नंतर ठरवूयात, तोपर्यंत आता नाही. तेरा तारखेच्या नंतर बघूया, शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकलाय, बघूयात काय होतं.
नक्कीच येणाऱ्या तेरा तारखेपर्यंत जो आरक्षणाच्या संदर्भामध्ये निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन हे असेच चालू राहील, अशी भूमिका मनोज JARANGE पाटील यांनी व्यक्त केली आहे. लातूरहून आसिफ पटेलसह आज.